नमस्कार, आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. कुरबावी येथील रामचंद्र साधू दडस यांचा ऊस उत्पादनात अनोखा विक्रम. रामचंद्र साधू दडस हे कुरबावी, तालुका माळशिरस येथील कुशल शेतकरी आहेत. त्यांनी कमी पाण्यावर मेहनत, चिकाटी, कष्ट व कुटुंबाच्या सहकार्याने एकरी शंभर टनापेक्षा जास्त ऊस उत्पादन केले आहे. शेतामध्ये पत्नी कांताबाई व सून रेश्मा तात्यासो दडस व स्वतः रामचंद्र दडस यांनी शेतीची मशागत करून भरघोस ऊस उत्पादन मिळवले. पाहूया त्यांची यशोगाथा.
नमस्कार, आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. आपण सध्या कुरबावी येथे आहोत. कुरबावी हे तीन जिल्ह्याच्या बाँड्रीवर बसलेलं गाव आहे. सोलापूर, पुणे आणि सातारा या तीन जिल्ह्याच्या बाँड्रीवरती हे गाव आहे आणि या गावातील या ठिकाणी रामचंद्र दडस यांच्या घरी आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. रामचंद्र दडस यांनी एकरामध्ये जवळपास शंभर टनापेक्षा जास्त या ठिकाणी ऊस उत्पादनाचा विक्रम केलेला आहे. तर त्याची थोडक्यात माहिती घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. अ, नमस्कार, काय सांगाल, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझे नाव रामचंद्र साधू दडस.
तुम्ही जो आत्ता ऊस उत्पादनाचा जो प्रयोग केलेला आहे तो कशा पद्धतीने केलेला आहे?
अशा पद्धतीने केलं आहे की रानाची मशागत म्हणजे नांगरट डबल केली, फन्नी दोन वेळा केली आणि नंतर सरी काढली आणि त्यात आम्ही एक डोळ्याची लागण केली आणि सर्व कटसरी लागण घरीच केली आम्ही तीन माणसांनी.
अरे वा, तीन माणसांनी म्हणजे?
म्हणजे सोनबाई, मंडळी आणि मी.
घरच्या घरी केली? बर.
घरच्या घरीच लागण केली आणि चार फुटाची सरी काढली आणि दोन फुटावर एक डोळा लावला.
हां.
अशा पद्धतीनं कमी पाण्यात वा चांगल्यापैकी उत्पन्न घेतलं आम्ही.
साधारण किती महिन्याचा ऊस तुमचा होता?
साधारण सोळा महिने झाले ऊसाला.
सोळा महिने. सोळा महिन्यात किती कांड्याचा तुमचा ऊस या ठिकाणी आ- आला?
सोळा महिन्यात साधारण एकोणपन्नास ते पासष्ट कांड्यापर्यंत.
एकोणपन्नास ते पासष्ट कांड्यापर्यंत.
एकोणपन्नास ते पासष्ट कांड्यापर्यंत जास्तीत जास्त.
अंदाजे किती उतारा बसायला पाहिजे असं तुमचा अंदाज आहे?
अंदाजे शंभरच्या पुढंच.
शंभरच्या पुढंच.
शंभरच्या पुढंच.
आतापर्यंत तुमच्या शेतीमध्ये तुम्ही काय काय प्रयोग केले तर सांगा.
आत्तापर्यंत बरीच पिकं घेतली, पण भुईमुंग शेंग दीड एकरामध्ये ब्याण्णव पोते काढली.
अरे वा.
आलं अद्रक म्हणजे ते दीड एकरामध्ये तीस टन पंच्याण्णव किलो काढले.
अरे वा.
हा, आणि त्यातच आंतरपीक कलिंगडं छत्तीस टन काढले कलिंगड. आंतरपिकात पीक, आल्यामध्ये पीक मग कलिंगड घेतलं, त्याचीच छत्तीस टन माल काढला आहे.
हां, शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
काय नाही, फक्त मेहनत वेळच्या वेळेला, तणाचं नियोजन, खुरपान आणि पाणीचं नियोजन.
हं. हं.
जास्त पाणी दिलं तरी पण पीक निघत नाही चांगलं. मग वेळेत पाहिजे, फक्त वेळेचं पालन केलं पाहिजे.
काही शेतकऱ्यांचं असं मत असतं की शेती आम्हाला परवडत नाही आणि त्यामुळं शेतीकड अ, बघण्याचा दृष्टिकोन या ठिकाणी शेतकऱ्यांचा निगेटिव्ह होत चाललेला आहे. तर तुमचं काय मत, तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना की शेती अ, कशा पद्धतीने या ठिकाणी केली पाहिजे, काय संदेश असाल तुमचा?
माझं काय मत आहे माहीत आहे का, सगळं पहिली गोष्ट शेतीची मेहनत चांगली केली पाहिजे. दुसरी गोष्ट आपलं लक्ष पाहिजे स्वतःचं. <clears throat> म्हणजे जे मजूर लावलं तरी आपण आपल्याला पाहिजे तसं करून घेतलं पाहिजे आणि वेळेला टायमिंग दिलं पाहिजे. नाही तर तुम्ही आजचं पाणी समजा चार दिवसांनी दिलं किंवा अतिरिक्त पाणी सोडलं तरी पण उत्पन्न घटतं.
म्हणजे वेळच्या वेळेला लक्ष दिलं, शेतीमध्ये कष्ट केलं तर भरघोस असं उत्पन्न या ठिकाणी घेता येतं, असं दडस यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.